जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, SSC GD 2023-24 या एक्झामची जे विद्यार्थी मित्र तयारी करत आहेत त्या सर्वांचं आपल्या tikkar marathi SSC exams या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, खूप महत्वाचा आहे. SSC GD पहिल्यांदाच मराठीतून पेपर होत आहे. याच्या आधी हिंदीमधून पेपर होत होता, त्यामुळे आपले बरेच विद्यार्थी मित्र ही एक्झाम देत नव्हते. पण पहिल्यांदाच असं झालेलं आहे की हे एक्झाम मराठीतून होणार आहे. त्याच्यामुळे आपले जे विद्यार्थी मित्र होते, गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करत होते, ऑलमोस्ट त्यांचा अभ्यास झालेला आहे, म्हणून ते सगळे विद्यार्थी मित्र ही एक्झाम देणार आहेत. ठीक आहे, तर पहिल्यांदाच मराठीतून होणार आहे, त्याच्यामुळे कोणाकडेही आधीचा डेटा कंटेंट काहीच नाहीये मराठीमध्ये. मग हे सगळं tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपल्या सिंघम बॅच मध्ये. SSC GD साठी महत्वाची बॅच आहे सिंघम बॅच. ठीक आहे, तर बॅच लावायची, आताच फॉर्म भरून झालाय, लवकरच एक्झामही येणार आहे. त्याच्यासाठी आपण फास्ट रिव्हिजन बॅच म्हणून आपण सिंघम बॅच ठेवलेली आहे, प्रश्नोत्तरांची बॅच. काय आहे मॅडम हे? तर ज्या विद्यार्थी मित्रांचा अभ्यास झालेला आहे, ठीक आहे, कंटेंटचा अभ्यास झालाय किंवा प्रॅक्टिस झालेली आहे, ज्यांच्याकडे PYQ वगैरे काहीच नाहीये, तर त्यांच्यासाठी टिक्कर मराठीने हिंदीचे प्रश्न, हिंदीमधून जे प्रश्न होते ते सगळे प्रश्न मराठीमध्ये ट्रान्सफर करून तुमच्यासाठी बॅच आणलेली आहे. ठीक आहे, फक्त आणि फक्त प्रश्नोत्तरांचीच बॅच आहे. ज्यांचा अभ्यास झालाय त्यांच्यासाठी कामाला येणार आहे, ज्यांचा अभ्यास झालेला नाही त्यांना सुद्धा प्रॅक्टिस म्हणून ही बॅच अगदी महत्वाची ठरणार आहे. तर या बॅच मध्ये कोणते कोणते विषय आहेत? पहिल्यांदाच मराठीतून एक्झाम होतीये, मग आपलं अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान मराठीतून होणार आहे, आधी हिंदीतून होत होतं. ठीक आहे, आणि हिंदी व्याकरण हिंदीमधून होणार आहे, इंग्रजी व्याकरण इंग्रजीमधून होणार आहे, भाषा आहेत त्या. ठीक आहे, तर एकमेकांसाठी ऑर आहेत. हे चार विषय या बॅच मध्ये डिटेलमध्ये टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर घेतले जाणार आहेत, जेणेकरून सगळे विषय, सगळे टॉपिक तुमचे क्लिअर होतील या बॅच मध्ये. ठीक आहे, सराव होणं अगदी महत्वाचं असतं. ठीक आहे, बघू शकता तुम्ही या बॅच मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे. तर आपले हे जे काही 4-5 विषय आहेत, तसं बघायला गेलं तर हिंदी आणि इंग्रजी एकमेकांसाठी ऑर आहे. सगळ्या विषयांचं लाईव्ह लेक्चर तुम्हाला रोज भेटणार आहे. ठीक आहे, हे लाईव्ह लेक्चर तुम्ही एक वर्षभर रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा बघू शकता. सगळे टॉपिक जे आहेत बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये क्वेश्चन आन्सरच्या माध्यमातून शिकवलं जाणार आहे. MCQ तुम्हाला ऍप मध्ये भेटणार आहे. आपली जी काही ऍप आहे tikkar marathi, tikkar marathi ऍप मध्ये तुम्ही जर ही बॅच घेतली तर रोजच्या रोज MCQ सोडवायला भेटणार आहे अगदी फ्रीमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रत्येक जे काही विषय आहेत सगळ्या विषयांच्या ई बुक तुम्हाला भेटणार आहे. पहिल्यांदाच मराठीतून होती, त्याच्यामुळे मटेरियल पुन्हा पुन्हा सांगते कोणाकडेच नाहीये, तर टिक्कर मराठीने मेहनत घेऊन हिंदीमधलं मटेरियल मराठीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि प्रश्नोत्तरांची बॅच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्याच्यानंतर 10+ ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला ही बॅच लावली तर फ्री भेटणार आहे.
काय महत्वाचं आहे याच्यामध्ये मित्रांनो, तर ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच. तुम्हाला माहित नसेल यासाठी सांगतेय की या 10 सेटमध्ये आपण जे काही प्रश्न घेतले सगळे प्रश्न याच वर्षी झालेले PYQ 2023 चे SSC GD चे PYQ आपण ह्याच्यामध्ये टाकलेत, जेणेकरून तुम्हालाही कळेल या टेस्ट सोडवल्यानंतर की तुमचा अभ्यास किती झालेला आहे ते. त्यामुळे या टेस्ट सुद्धा तुम्हाला अगदी फ्री भेटणार आहे जर तुम्ही ही बॅच लावली तर. कितीला बॅच आहे तर फक्त आणि फक्त 500 रुपये, म्हणजे 499 रुपयाला ही तुम्हाला बॅच भेटणार आहे. ठीक आहे, प्रश्नोत्तरांची बॅच आहे, 45 डेज साठी चालणार आहे. त्यामुळे असं नाही की आमची बॅच शिकवून होणार नाही, एक्झाम आली तर काय करणार. 45 दिवसांमध्ये सगळे टॉपिक तुमच्या सगळ्या विषयांचे क्लिअर होणार आहेत. 49 कुठंच जात नाहीये, 499 रुपीज कुठंच जात नाहीये, फक्त 500 रुपयाला बॅच आहे. त्यामुळे प्रत्येकाने याचा एकदा विचार करावा. ठीक आहे, आता मग यासाठी ही बॅच कुठे भेटेल तर tikkar marathi ऍप आपली प्ले स्टोअरला आहे, इथे तुम्हाला ही बॅच भेटेल आणि अजूनही फ्रीमध्ये खूप सारं मटेरियल तुम्हाला या ऍपमध्ये भेटणार आहे फ्रीमध्ये. त्यामुळे प्रत्येकाने tikkar marathi ऍप डाउनलोड करायची आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय. SSC GD साठी खूप महत्वाची बॅच आहे. काहीही प्रॉब्लेम आला तर आपला ऑफिस नंबर दिला, याच्यावर बिंदास कॉल करा. Wish you all the best. Jai Hind.